वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा.
वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले हे कळेना स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले हे कळेना स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले हे कळेना स्मरावे गे पंढरी राणा.
वृद्धपणी आली जरा, शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले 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 हे कळेना, आता तरी स्मरा वेगे पंढरी राणा. त्या देवाची आठवण करा, नाहीतर काय होईल आता पुढे. दात दाढा पडिल्या ओसदा,
दात दाढा पडिल्या ओस, दात दाढा पडिल्या ओस.
हनुवटी भेटे नाकास,
हनुवटी भेटे नकास, हनुवटी भेटे नकास.
हात पाय राहिले कान,
हात पाय राहिले कान, हात पाय राहिले कान.
नेत्रा पाझर हाले मान.
नेत्रा पाजर आले मान, नेत्रा पाजर आले मान.
हा, एवढी सगळी परिस्थिती निर्माण होणार आहे. दात गेले, दाडो गेलो, हनुवटी दात गेल्याच्यामुळे एकटाही झाली, तोंड खाया ताच दिसत नाही. हा दात गेल्याबद्दल काय नाही, पण नातवंडा म्हणतात आजोबा आमचे अख्खो दिवस चिंगम चगळीत असतो. दुसरं नातू सांगता, अरे चिंगम चगळल्यान तरी त्यांका काय तो बबल काढतात, तो फुगो फुगवतात आणि ठॉक्कन फोडतात, तसा नाही करू घेत अजून. हो, आता ही नातवंडा. हात पाय राहिले कान, दंताजीचे ठाणे उठले, फुटले दोन्ही कान, आणि कान गेल्याच्या नंतर कानपूर बंद. कोणी काय विचारले आणि एक तर उत्तर दुसरा. पांदीसून जाणार म्हणता काय बसलास नाय, अळी घालतय. हो, कणगी करांदे रताळी विचारणारो परत विचारता, पोरा बाळा बरी आहेत? ह्यो सांगता उकडून खाल्यावर बरी लागतात. हो, आता काय काय जाणार उकडून खातात, काय काय जाणार मुंबरात भाजून खातात. हो, तो विचारणारा सटाकलो तो इथून, बोललो पुढचा बोलण्याच्या आधी आपण आपला आपली वाट धरूया. आणि नेत्रापाझर हाले मान, डोळ्यानं दिसत नाही, पाणी येतंय आणि नको ते मान हलता. नन्ना म्हणते मान, नको नको, नाही नाही नाही, हलक हरकत नाही, पण वही ते हालत नाही, नको ते हालत राहता. पंक्तीक जोग बसला, वाढणारे वाढतात, भात भात भात, वरण वरण वरण. आता ह्याची मान हलता, नको नको. वाढणार म्हणता पत्रावळीत तर काय नाही, सीता उचलून उचलून खाता आणि नको नको काय म्हणता यो. आणि जेवणारो तो म्हणता बाजूच्या पत्रावळीत वाढता, पण माझ्या पत्रावळीत काय वाढीत नाही. अरे वाढीत कसं, तू नाही नाही नको नको म्हणत. म्हणजे ही परिस्थिती येण्याच्या ऐवजी हा स्मरावेगे पंढरी राणा, अंगकांती परतली,
अंगकांती परतली, अंगकांती परतली,
चिरगुटा ऐसी झाली,
चिरगुटा ऐसी झाली, चिरगुटा ऐसी झाली,
आडपडे जिव्हा लोटे,
आड पडे जिव्हा लोटे, आड पडे जिव्हा लोटे,
बोल नये मुखा वाटे.
बोल नये मुखा वाटे, बोल नये मुखा वाटे.
हा, अंगकांती परतली, जवानी की हवा निकल गई. आता एकदा हवा गेली की तो बारीक बारीकच होतो ना, म्हातारपण, अंगावरची चामडी लोळाक सुरुवात झाली, चिरगुडा हरकी झाली, चिरगुट, त्याका चिरगुट म्हणतात, पिळो असता तो पिळलेलो, हा तसा आड पडायची जीभ लोटे, जीभ राम म्हणा दात लागतात, राम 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 म्हणताना तोंडात दात होय असतो, आणि ते दात नसले की जो राम म्हणायच्या ऐवजी लांब लांब लांब, तो जवळ येता किती राम पळालो लांब.
बोल नाही मुखावाटे, तोंडातून सरळ बोलणं सुद्धा कोणाला कळत नाही. भाऊ भाऊ म्हणता काय तर सोयीन सांगा, मॅम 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 चाप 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 करू नको. म्हणजे ही परिस्थिती बिचाऱ्याची. लांब लोंब ताती स्नायू लांब
लांब लोंबताती स्नायू, लांब लोंबताती स्नायू,
भरभरा वाजे वायू,
भरभरा वाजे वायू, भरभरा वाजे वायू.
तुका म्हणे आता तरी
तुका म्हणे आता तरी, तुका म्हणे आता तरी,
स्मरावे गे हरी हरी.
स्मरावे गे हरी हरी, स्मरावे गे हरी हरी.
लांब लोंब ताती स्नायू, सगळं अंग शिथिल झालेलं, गात्राकडे गात्र येत नाही असा म्हणतात. सगळी गात्रा गळाठून गेली आणि भरभरा वाजे वायू. म्हातारपणात पाताळ शिंग केव्हा झाली त्या म्हाताऱ्याक कळत नाही. घरात मात्र वैतागच असत, नुसतो वाजता नुसतो वाजता. हो, आता म्हातारो काय करीत थांबत नाही त्या का, जाऊ दे. आणि तुकाराम म्हणतायत, तुका म्हणे आता तरी स्मरावे गे हरी हरी. हाच वेळ आहे. तुका म्हणे आता तरी
तुका म्हणे आता तरी, तुका म्हणे आता तरी,
स्मरावे गे हरी हरी.
स्मरावे गे हरी हरी, स्मरावे गे हरी हरी. आयुष्य गेले हे कळेना, स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले हे कळेना, स्मरावे गे पंढरी.